गाड्या सुटल्या, 19 सुटला. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला निकालात पुन्हा एकदा या ठिकाणी ड्रायव्हरचा हात चालाकीपणा.
मागे 20 लावून घ्या आणि 21 ते 30 वाले गाड्या झोपलेत का पहा. गाडी क्रमांक 21 ते 30 चे गाडी मालक आपण गाड्या झोपून सज्ज व्हा. हिंदूहदयसम्राट केसरी सन 2024 आणि यातील गाडी क्रमांक 20 सुटण्यासाठी सज्ज. निशान सज्ज झाला. मैदानात ये जा करणार.
19चा निकाल, निकाल आणि निकाल. 19चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न शिवण्या नवनाथ जगदाळे मोगराळे या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.